वसमतच्या ठक्कर बाजार येथील तालुका प्रमुख राजू चापके यांच्या संपर्क कार्यालय इथं पक्षनिरीक्षक संजय भोर यांच्या उपस्थितीमध्ये शिंदेगट शिवसेनेचे विधानसभा अभियान लक्ष विधानसभा वसमत विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेण्यात आली. या पक्ष बैठकीमध्ये सर्व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला आणि विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात पक्ष बांधणी करण्यासाठी पक्ष निरीक्षक संजय भोर यांनी कार्यकर्त्यांना सखोल मार्गदर्शन केलं. पक्षाची उमेदवारी त्यालाच मिळेल ज्याच्या मागे खंबीरपणे शिवसैनिक उभे असतील, असे पक्षनिरीक्षक संजय भोर यांनी सांगितलं. लक्ष विधानसभा बैठकीसाठी शिवसेना तालुका प्रमुख राजू दादा चापके, शहर तालुका प्रमुख प्रभाकर क्षीरसागर यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे विध राज्यभर विधानसभा अभियान लक्ष विधानसभा हे कॅम्पेन सुरू झालेलं आहे. जे काही सव्वाशे जवळपास सव्वाशे मतदारसंघ विधानसभेचे हे आमचे टार्गेटेड विधानसभा मतदारसंघ आहे. आणि वसमतकरांसाठी जी आनंदाची गोष्ट सांगता येईल मला की वसमत हा मतदारसंघ सुद्धा आमचा टार्गेटेड मतदारसंघ आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने या मतदारसंघाचा निरीक्षक म्हणून मी संजीव भोर पाटील आज या ठिकाणी दौरा केला. इथे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची आम्ही बैठक घेतली आणि आगामी विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना पक्ष संघटना कशी मजबूत होईल, माननीय मुख्यमंत्री यांच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने लोकहिताच्या ज्या योजना आणल्या, जनकल्याणकारी योजना आणल्या, त्यात मुख्यमंत्री मा माझी लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, लाडका भाऊ अर्थात युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, शेतकरी वीज बिल माफी योजना असेल, आरोग्याच्या विविध योजना असतील, महिलांसाठीच्या योजना असतील, ज्येष्ठांसाठीच्या योजना असतील, इतक्या चांगल्या पद्धतीच्या योजना आणणारं MAHARASHTRA हे देशातलं क्रांतिकारी राज्य आहे. आणि या योजना सर्वसामान्यांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचाव्यात आणि आमची पक्ष संघटना दुसऱ्या बाजूने मजबूत केली जावी आणि त्या आधारे आम्ही पुढच्या निवडणुकांना सामोरं जा जाणार आहोत. या ठिकाणी आमचा उमेदवार कशा पद्धतीने ही या मतदारसंघाची उमेदवारी आम्हाला मिळेल आणि आमचा उमेदवार या ठिकून ठिकाणावरून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर कसा निवडून येईल यासाठीच्या सर्व उपाययोजना, सर्व नीती या ठिकाणी आम्ही तयार केलेली असून त्यावर प्रत्यक्ष काम, ग्राउंडवर काम सुरू केलेलं आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli.